हॅलो, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. यशस्वी होण्यासाठी मेहनत हा एकच शॉर्टकट आहे, अजून कोणताही सोपा मार्ग नाही. मित्रांनो, आज आहे सात फेब्रुवारी. या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आपलं दिनविशेष हे सत्र. आजच्याच दिवशी सात फेब्रुवारी रोजी ग्रेनाडा हा देश त्याचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. दोन हजार तीनमध्ये क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांना श्री शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये युवराज अब्दुल्ला जॉर्डनच्या राजेपदी विराजमान झाले. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ग्रेनाडा हा देश युनायटेड किंगडमपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे वीस रोजी बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र फिल्म कंपनीने तयार केलेला सैरंध्री हा चित्रपट पुण्याच्या आर्यन सिनेमात प्रथमच प्रकाशित करण्यात आला. एकोणीसशे पासष्टमध्ये आजच्याच दिवशी मराठी नाटकात प्रथमच फिरत्या रंगमंचाचा वापर सुरू झाला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी कसोटी क्रिकेटमध्ये शतक झळकावणारा नील हार्वे हा सर्वात लहान ऑस्ट्रेलियन खेळाडू ठरला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आजच्याच दिवशी स्वित्झर्लंडमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. एकोणीसशे पंधरामध्ये गंगाधर नरहर उर्फ बापूसाहेब पाठक यांनी पुण्यातील आर्यन हे पहिले चित्रपटगृह सुरू केले. तेथे प्रदर्शित झालेला पहिला मूकपट हिऱ्याची अंगठी हा होता. आजच्याच दिवशी अठराशे छप्पन्नमध्ये ब्रिटिशांनी अवध साम्राज्य ताब्यात घेतले. सम्राट वाजिद अली शहा याला तुरुंगात टाकण्यात आले. एकोणीसशे अडोतीसमध्ये एस रामचंद्रन पिल्ले यांचा जन्म झाला. ते कम्युनिस्ट होते. एकोणीसशे चौतीसमध्ये सुजित कुमार यांचा जन्म झाला. ते चित्रपट अभिनेता आणि निर्माते होते. त्यांचा मृत्यू पाच फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी झाला. अठराशे बारामध्ये आजच्याच दिवशी चार्ल्स डिकन्स यांचा जन्म झाला. ते इंग्लिश कादंबरीकार आणि लेखक होते. त्यांचा मृत्यू नऊ जून अठराशे सत्तर रोजी झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये हुसेन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. ते नवविचारांचा पुरस्कार करून पश्चिम आशियातील शांततेसाठी अथक प्रयत्न करणारे जॉर्डनचे राजे होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी झाला. एकोणीसशे अडोतीसमध्ये हार्वे फायरस्टोन यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी. ते अमेरिकन उद्योजक होते. त्यांचा जन्म वीस डिसेंबर अठराशे अडुसष्ट रोजी झाला. आजच्याच दिवशी बाराशे चौऱ्याहत्तरमध्ये श्री चक्रधर स्वामी यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन. ते महानुभाव पंथाचे संस्थापक होते. त्यांचा जन्म चार सप्टेंबर बाराशे एकवीस रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा रेडिओ M P S C Guru.